श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते की काल संध्याकाळी तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत त्याबद्दल कुंचन सेवेचा मी व्हिडिओ केलेला आहे. कशी करावी कुंचन सेवा म्हणजे काय, ते केल्याने काय फायदे होतात, कोणी करावी कोणी करू नये, ही रितसर माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर कृपया ज्यांनी व्हिडिओ केलेला नाही, सॉरी बघितलेला नाही त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं आणि ऑलचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किचन संदर्भात म्हणजेच आपल्या महिलांचा सगळ्यांचा जिव्हाळीचा स्वयंपाकघर, खरं तर किचन शब्द हा अगदी किचन शब्द हा खूपच वेगळा आहे की किचन म्हणण्यात आणि स्वयंपाकघर म्हणण्यात, जसा आई म्हणण्यात आणि मम्मी म्हणण्यात फरक आहे. आता मी स्वतः माझ्या आईला कायम आईच म्हटले, कधीही मम्मी म्हटले नाही. त्याच पद्धतीने अखिलेश ओवी सुद्धा मला आईच म्हणतात, मला आवडत नाही. म्हणजे प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, मम्मी म्हणू नये किंवा असं नाही, पण आई शब्दामध्ये जो जिव्हाळा आहे तो मम्मी शब्दामध्ये नाही. आणि तशाच पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलं की किचन शब्दामध्ये जिव्हाळा नाही तेवढा स्वयंपाकघर या शब्दामध्ये किंवा भोजनालय, भोजनालय आता नाही आपण घरामध्ये म्हणू शकत, पण स्वयंपाकघर हा शब्द खूप छान वाटतो. जसं की प्रसाद, आपण स्वयंपाकघरात जे जेवण बनवतो ते आपण साक्षात महाराजांना, माता लक्ष्मीला, सगळ्यांना नैवेद्य दाखवतो. त्यामुळे स्वयंपाकघर हा घराचा आत्मा म्हटलेला आहे. जसं देवघर महत्त्वाचं तसं स्वयंपाकघर पण महत्त्वाचं. वास्तुशास्त्र सांगते की स्वयंपाकघराची दिशा कोणती असावी, तर स्वयंपाकघराची दिशा ही आग्नेय दिशा असावी. आणि आपण जो कुणी महिला स्वयंपाक करते तिचे मुख म्हणजे तिचे तोंड दक्षिण दिशेला होता कामा नये, अशा पद्धतीने ती माहिती आहे. त्यामुळे तुमच्या जर घरामध्ये आता स्वतःचं घर असेल तर ते बदलता येईल का, तर नाही. अशा वेळेस आपल्या शेगडीची दिशा बदलावी, म्हणजे दक्षिणेला तोंड होत असेल तर आडव्या पद्धतीने काहीही ॲडजस्टमेंट करून शेगडी बदलावी, म्हणजे आपलं मुख हे शेगडीचं मुख आणि आपलं मुख जेणेकरून दक्षिण दिशेला होणार नाही. आणि जे भाड्याच्या घरात राहतात त्यांना बदलता आलं तर नक्कीच चांगलं. पूर्व पश्चिम दिशा, आग्नेय दिशा, म्हणजे आग्नेय दिशेला जी शेगडीचं महत्त्व आहे तसंच आपला चेहरा पूर्व दिशेला व्हावा यालाही खूप महत्त्व आहे, किंवा पश्चिम, फक्त दक्षिण दिशेला आपले तोंड स्वयंपाकघरात कधीही करू नये असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने बघा किचनमध्ये अग्नी आणि पाणी कधीही एकत्र ठेवू नये. म्हणजे आता माझा सुद्धा साधा एल शेप पण नाहीये, सरळ असं किचन आहे.
तर शेगडी आणि आपला जो पाण्याचा हंडा आरो असतो त्यामध्ये किमान किमान सांगते मी तुम्हाला, एक एवढा तरी, एक निम्मा हात एवढं तरी अंतर असावं. अगदी शेगडी त्याला लागून पिंप असं कधीच नसावं, कारण पाणी आणि अग्नी हे विझवणारं, म्हणजे पाणी आणि अग्नी किंवा पाणी आणि तेल जे आपण स्वयंपाकामध्ये वापरतो तेही कधीच शेजारी शेजारी ठेवू नये. कारण अग्नीमध्ये जितका तेल घालू, म्हणजे अग्नीच्या शेजारी जितकं तेल ठेवू तेवढा तो अग्नी वाढत जाणार, म्हणजेच काय घरातला संताप वाढत जाणार. म्हणून वास्तुशास्त्र तुम्हाला सोप्या भाषेत सांगते की पाणी आणि तेल, म्हणजे पाणी आणि स्वयंपाकाची शेगडी यामध्ये पण अंतर असावं आणि पाणी आणि आपलं गोडं तेल म्हणजे आपण स्वयंपाकाला जे तेल वापरतो त्या तेलाच्या भांड्यांमध्ये, किटलीमध्ये सुद्धा अंतर असावं. आता स्वयंपाकघरातील काही अजून 2-3 गोष्टी तुम्हाला सांगते की स्वयंपाकघरातील गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदूळ हे आपल्याकडे आता पीठ आपण जास्त प्रमाणात नाही भरून ठेवू शकत, पण गहू जास्त प्रमाणात म्हणजे किमान 10 किलो शिल्लक असावेत. पोत्यानं धान्य भरण्याची प्रथा आता कमी होत चालली आहे, कारण कीड लागती, खराब होतं, त्याला कणग्या, त्याला जागा. म्हणजे मी स्वतः सुद्धा नेहमी पहिलं पीठ संपायच्या 10 किलो फ्रेश गहू आणते आणि घरामध्ये कायम स्टॉक ठेवायचा. म्हणजे अन्नधान्याचं कोठार पूर्वीची लोक का ठेवत असतील याचा थोडासा विचार करा की अन्नधान्याचं त्यांच्याकडे कोठार असायचं. मान्य आहे की तेव्हा जागा मुबलक होती, पण आता कमी जागेत सुद्धा एका डब्यामध्ये गव्हाचं पीठ आणि एका छोट्या डब्यात किंवा अगदी बॅगमध्ये आपण गहू एक्स्ट्राचा ठेवावा, कारण आता एवढ्याशा फ्लॅटमध्ये गव्हाच्या कणग्या ठेवणं इम्पॉसिबल आहे, त्यामुळं अशक्य आहे. त्यामुळं एक 5 किलो गहू कायम जादा ठेवा. आणि आता एवढं कोणी गरीब राहिलेलं नाहीये बघा की त्यांच्याकडे एवढा पैसाच नाही की ते 5 किलो गहू आणून ठेवतील. पूर्वीच्या काळात आता हा व्हिडिओपेक्षा थोडा वेगळा विषय आहे, पण पावशेर, अर्धा पावशेर, 10 रुपयाचं सुद्धा तेल आम्ही आईला आणून द्यायचो. पण आता आपल्याकडे तेलाचा कॅन असतो, तेलाचा डबा असतो, तेलाच्या एक 4 पिशव्या आपण एकदम आणून ठेवतो. त्यामुळे या पण गोष्टी आपल्याला आणून ठेवायच्या आहेत. कोणत्या कोणत्या ते सांगते. गहू आणून ठेवायचा आहे, त्याच पद्धतीने तांदूळ आणून ठेवायची आहे आपल्याला व्यवस्थित, आणि मीठ. या 3 गोष्टी स्वयंपाकघरातल्या कधीच संपून द्यायच्या नाहीत. या 3 गोष्टी संपल्या की घराला उतरती कळा लागते असं म्हटलं जातं आणि आपल्या कुणालाच ते नको आहे. आणि जी लोकं करत असतील ते खूप चांगलं आहे, पण जे करत नसतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल आहे. त्याच पद्धतीने शुक्रवारच्या दिवशी किराणा भरायला आवर्जून शुक्रवारी जायचं. असं नाही म्हणत मी की आधेमध्ये संपलं तर जायचं नाही का, जायचं, पण शुक्रवारी जास्त करून तांदूळ, पीठ आणि साखर एवढ्या गोष्टी नक्की आणायच्या आहेत. म्हणजे तांदूळ, साखर आणि हे काय म्हणतात त्याला, तांदूळ, साखर आणि मीठ या शुक्रवारी तिन्ही गोष्टी एकत्र आणायच्या. नेहमी घरामध्ये या तीन गोष्टी आणून ठेवायच्या शुक्रवारी. शनिवारी तेल विकत आणायचं टाळायचं. यातून कुठली म्हणजे काय म्हणतात ते बुरसटलेले विचार आहेत का हे, तर नाही आहेत. हे आपल्या आजी आजोबांनी आपल्याला त्यांच्या ज्ञानातून दिलेले विचार आहेत की मी म्हणत नाही. हे बघा, आता आज शनिवार आहे, काल आजच शनिवार आहे बरोबर, तर शनिवारी आज घरात तेलच नाहीये, तर तुम्ही एखादा दिवस जर घरातल्या तुपावर भागवू शकत असाल तर अवश्य भागवा. आणि शनिवारच्या आधीच बघून ठेवा कंपल्सरी की मीठ आहे का, तेल आहे का, कारण शनिवारी या गोष्टी आणल्या तर दारिद्र्य ओढावतं घरामध्ये असं देखील म्हटलं जातं, म्हणून तुम्हाला सांगत आहे. त्याचप्रमाणे अजून एक महत्त्वाची गोष्ट इथं सांगावीशी वाटते की किचनमध्ये ना आपल्याला जर ट्रॉलीज बनवायच्या आहेत तर त्या रेड कलरमध्ये जाणाऱ्या असाव्यात. म्हणजे अग्नीचा कलर आहे ना रेड, मग अबोली, गुलाबी, त्याचप्रमाणे ग्रे कलर उत्तम असतो, ग्रीन कलर उत्तम असतो, पण निळा, काळा असे कलर चुकूनही बसवू नयेत. ग्रे, अबोली, गुलाबी आणि ग्रीन हे शेड खूप चांगले आणि सगळ्यात छान आहे रेड. पण रेड कलर ना डोळ्याला शांतता देत नाही आणि आपल्याला कसे एकदम शांततेचे कलर आवडतात, म्हणून मग ग्रे कलर किंवा लाईट ग्रीन आणि व्हाईट असा मिक्स कलर आपण किचनमध्ये जास्तीत जास्त वापरू शकतो. भाड्याचं घर असेल तरी याच पद्धतीने आपल्याला थोडेफार कलर्स जे वापरता येतील ते वापरायचे आहेत. पडद्यांचे कलर, असे अनेक गोष्टी आपण करू शकतो. आता फ्रीजबद्दल बोलते. फ्रीजमध्ये लिंबू मिरची एकत्र कधीच ठेवायची नाही. फ्रीजमध्ये मळलेली कणिक ठेवायची नाही. दुधाशेजारी मांसाहार, दुधाशेजारी दही कधीही ठेवायचं नाही. हे फ्रीजमधल्या गोष्टी झाल्या. शिळं अन्न खाऊ नका, खायला घालू नका. आपल्या घरामध्ये जर 5 माणसं आहेत ना तर साधारण प्रत्येकी 2 म्हटलं तरी 10 आणि एक माणूस एक्स्ट्रा म्हणजे 2 पोळ्या एक्स्ट्रा असं अन्न बनवा. थोडं बनवा, ताजं खावा आणि अजिबात वाया जाऊन देऊ नका अन्न. आणि शिळं तर खाऊच नका. शिळं ज्या घरात कणिक मळलेली असते, भात ठेवलेला असतो, ज्या घरात आमटी वरण असं फ्रीजमध्ये कोंबून कोंबून ठेवलेलं असतं, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वरद हस्त कधीच येत नाही. ताजी कणिक मळावी. हां, आठवड्यातून एक वेळा राहते, माझी पण राहते, अशा वेळेस त्या पोळ्या जास्त करून ठेवा, संध्याकाळी खावा, पण कणिक ठेवायची टाळा, कारण त्याला चुकीचं मानलं जातं. आता यातल्या ज्यांना ज्या गोष्टी पटणार नाहीत त्यांनी त्या इग्नोर करा, ज्यांना पटतील त्यांनी हे नियम नक्की पाळा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटेन. ज्यांना कुंचन ऑर्डर करायचं आहे, ज्यांना कुठलेही ब्रेसलेट, कुठलंही काही ऑर्डर करायचं आहे, त्यांनी 7757949441 या आपल्या नंबरवर मेसेज करावा. कमेंटमध्ये कमेंट न करता व्हॉट्सअपला येऊन ऑर्डर पेंडिंग एवढाच मेसेज करावा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.